क्लास घरी काय काम?
घरी काम करत करतच.
हं. घरी म्हणजे घरकाम करत करतच अभ्यास केला आणि यश संपादित केलं.
हां. हां.
रस्त्याने आता भुयार चिंचोली ते मुरुम, म्हणजे आता भुयार चिंचोली ते नाईकनगरपर्यंत तुम्ही पायी जाणार, पायी दिंडी होती, बरोबर?
हां.
मग या पायी दिंडीमध्ये कधी तुम्हाला असं म्हणजे भयभीत वातावरण वाटायचं नाही का? आजूबाजूला शेती वगैरे आहेत असं काय?
होत होत्या शेती पण अ, सोबत मैत्रिणी पण होत्या.
हां. बरं, माहिती नाही.
म्हणून काय भीती वाटली नाही.
पावसाळ्यात कसं करायचं?
पावसाळ्यात अ, कधी असं रिक्षानं नाही तर छत्री घेऊन.
हां, आणि म्हणजे चिखलात रस्ता तुडवत जायचं.
हां.
हां. आणि काय काय समस्या आल्या, काय काय अडचणी असं तुम्हाला वाटते? हा प्रवास म्हणजे जो बारावीचा जो प्रवास आहे, तो प्रवास म्हणजे यशस्वी शिखर तुम्ही गाठलात, हा प्रवास करत असताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
आम्हाला असं वाहनं नसायचे, हा बस नव्हती.
हं.
पायीच चलून बारावी.